नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपल्या भगिनींची बऱ्याच दिवसापासून अपेक्षा होती की ताई आपण ग्राम बाल संरक्षण समिती याच्यावर व्हिडिओ करा. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ग्राम बाल ग्राम बाल संरक्षण समिती का स्थापन केली किंवा त्याच्यामध्ये कार्यकारिणी काय असते आणि आपल्याला प्रोसिडिंग देखील सांगणार आहे. व्हिडिओ थोडक्यातच करेल, परंतु आपण पूर्ण बघावा एवढी अपेक्षा करते, जेणेकरून तुम्हाला ही ग्राम बाल संरक्षण समिती काय आहे हे पूर्ण समजेल. ज्या नवीन असतील त्यांच्यासाठी खूप उत्तम आहे, जुन्या भगिनी असतील त्यांनी देखील आवर्जून पहा, कारण की हा आपला कामाचा भाग आहे. तर भगिनींनो, आपली दोन हजार पंधरा प ग्राम बाल संरक्षण समिती ही स्थापन झालेली आहे. माझ्याकडे तरी दोन हजार पंधरापासून रेकॉर्ड आहे, जून महिन्यापासून. तर बघा, ह्या समितीमध्ये आपल्याला कार्यकारिणी यादी सर्वप्रथम ऐकून घ्या की आपल्याला या समितीचे अध्यक्ष असतात आपले ग्रामपंचायतचे अध्यक्ष सरपंच हे आपल्या समितीचे अध्यक्ष असतात. त्याच्यानंतर पोलीस पाटील हे आपले याचे सदस्य असतात समितीचे. त्याच्यानंतर आशा वर्कर ह्या देखील सदस्य असतात. त्याच्यानंतर जिल्हा परिषद मुख्याध्यापक हे पण सदस्य असतात. त्याच्यानंतर शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष हे देखील आपले सदस्य असतात. त्याच्यानंतर सामाजिक प्रतिनिधी किंवा आपल्याला ज्याला आपण म्हणतो सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम करतात हे देखील त्याच्यामध्ये सदस्य म्हणून घ्यायचे असतात. त्याच्यानंतर एक किशोरवयीन मुलगी आणि एक किशोरवयीन मुलगा हे देखील आपले ग ग्राम बाल संरक्षण समितीचे सदस्य असतात आणि अंगणवाडी सेविका ही सदस्य सचिव असते. तर अशा पद्धतीने ही आपल्या ग्राम बाल संरक्षण समितीची कार्यकारिणी झाली. आणि भगिनींनो, ग्राम बाल संरक्षण समितीमध्ये आपल्याला कुठले कुठले विषय घेता येतात किंवा ही समितीचा नेमका उद्देश काय आहे, तर बेटी बचाव बेटी पढाव, स्त्री भ्रूण हत्या या सामाजिक समस्येवर निवारण करणे यासाठी व अंगणवाडीतील बालकांचे कुपोषण मिटवण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्या समितीचा या समितीचा मुख्य हेतू जो आहे तो आपल्याला ह्या एवढ्या विषयांवर तुम्हाला चर्चा करू शकता. हे विषय घेऊन तुम्ही त्या समितीमध्ये मांडू शकता. बेटी बचाव बेटी पढाव असेल याच्यावर घेऊ शकता, स्त्री भ्रूण हत्या संदर्भात घेऊ शकता, एखादी सामाजिक समस्या असेल, हुंडा निवारण म्हणजे खूप येतात सामाजिक समस्यामध्ये. आपल्या गावामध्ये कुठली समस्या असेल ही देखील आपण घेऊ शकता. खास करून आपल्या भगिनींना जास्त भेडसावणारी म्हणजे आपली गरोदर माता असेल, आपली स्तनदा माता असेल, यांना त्रास होणारी असेल तर हा विषय देखील आपण त्या सभेला घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर कुपोषण मिटवण्यासाठी हा खूप महत्त्वाचा घटक आहे, तर हे देखील तुम्ही घेऊ शकता. तर मी आजच्या प्रोसिडिंगचा जो हेतू आहे तर तो मी बेटी बचाव बेटी पढाव याच्यावर आधारित किंवा स्त्री भ्रूण हत्या दोघांमध्ये देखील हे जी प्रोसिडिंग होऊ शकते किंवा हा विषय होऊ शकतो. तुम्ही स्त्री भ्रूण हत्याच्या संदर्भातील आजचा जो प्रोसिडिंग आहे ती मी घेतलेली आहे. तर आपण बघू शकता, सर्वप्रथम तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचे असेल तर भगिनींनो अशा पद्धतीने घेऊ शकता. मी तुम्हाला त्याची माहिती देते, बघा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता मी कशा पद्धतीने त्याची सुरुवात केलेली आहे ही तुम्हाला आधी झूम करून दाखवून देते, जेणेकरून तुम्हाला हे सगळे विषय अगदी क्लिअर होतील. तर बघा, त्याचं प्रोसिडिंग आपल्याला दरवेळेस असं लिहायचं आहे. तर मी इथं घेतलेलं आहे मुलगा व मुलगी जन्माविषयी शास्त्रोक्त माहितीबाबत. म्हणजे हा प्रश्न आपला आला की बऱ्याच घरामध्ये जर दोन तीन मुली जर झाल्या तर ती मुलगी मुलगीच होत आहे, तर याला कारणीभूत कुठंतरी आईला ठरवलं जातं. परंतु तसं न करता आपल्याला त्याचं नेमकं सांगायचं आहे की स्त्रियांमध्ये फक्त एक्स आणि एक्स हे गुणसूत्र असतात आणि पुरुषांमध्ये एक्स आणि वाय गुणसूत्र असतात. आणि ज्यावेळेस एक्स आणि वाय गुणसूत्र म्हणजे पुरुषातलं वाय आणि स्त्रियांमधलं एक्स हे हे जेव्हा यांचा संयोग होतो तेव्हाच मुलगा जन्माला येतो. त्याच्यामुळे जर एक्स, कारण स्त्रियांकडे फक्त एक्स आणि एक्स याची जोडी आहे आणि पुरुषांकडे एक्स आणि वायची, जर पुरुषातला एक्स आणि स्त्रियांमधला जर एक्स असेल, कारण त्याच्याकडे एक्स हेच गुणसूत्र आहे, तर मुलगीच होणार. त्याच्यामुळे मुलगी होण्यासाठी कुठल्याही प्रकारातून स्त्री ही स्त्री दोषी नाही किंवा स्त्रीमुळे तसं होत नाही, हे पण आपल्याला क्लिअर करायचे, जेणेकरून समाजामध्ये ह्या चुकीच्या गोष्टी पसरत असतात. तर हा देखील विषय खूप प्रकर्षाने घेतला गेला पाहिजे. आता समाज खूप डेव्हलप झालेला आहे, खूप सुशिक्षित पिढी झाली, तरी पण कुठंतरी ह्या साऱ्या गोष्टी अजूनही समाजाच्या मनावर विळखा करून बसलेल्या आहेत. म्हणून आपण आपल्या परीने हे काम करायचं आणि हा विषय आपण अशा लोकांसमोर मांडतोय, कारण की मुळात आपली कमिटी ही गावातीलच लोकं आहेत, म्हणून त्याच्या पुढे अशा पद्धतीने तुम्ही टाकायचं आहे. तर असे जे विषय आहेत असे विषय तुम्हाला ग्राम बाल संरक्षण समितीच्या संदर्भात घ्यायचे आहे. मी तुम्हाला आजच्या वेळेच्या माध्यमातून फक्त एकच प्रोसिडिंग दाखवत आहे बघा, आणि त्याच्यानंतर प्रोसिडिंग लिहिल्यानंतर त्याच्याखाली आपल्या जे सदस्य आहेत किंवा जी आपली कमिटी आहे पूर्ण, तर त्याच्याच तुम्हाला स्वाक्षऱ्या घ्यायच्या आहेत. साधारणतः एकवीस तारीख ही आपली आधी फिक्स केलेली होती, आम्ही अजूनही एकवीस तारखेलाच हा कार्यक्रम घेतो. तर त्याच दिवशी तुम्ही सी बीचा देखील कार्यक्रम घेऊ शकता, जेणेकरून आपली एक समिती झाली की दुसरी समिती दुसऱ्या कार्यक्रम देखील आपल्याला आयोजित करता करता येतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर तुम्ही काढू शकता. पण हा झाला एकच विषय. आपण बेटी बचाव बेटी पढाव किंवा कुपोषणाच्या संदर्भात अशा कुठल्याही विषयावर प्रोसिडिंग करू शकता. मी फक्त एक व्हिडिओ आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. भगिनींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या अजून काही वेगवेगळ्या रजिस्टरांसंदर्भात असेल, कुठले असतील तर नक्कीच कमेंट टाका. मी मला जसं शक्य आहे तशा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. सध्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या संदर्भात आपल्या बऱ्याच भगिनींमध्ये नाराजी आहे, तरी पण आपली डिमांड असेल तर मी नक्कीच व्हिडिओ बनवणार. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.